नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. आज आपण एका आगळ्या वेगळ्या सफरीवर जाणार आहोत, डायरेक्ट त्या लाल ग्रहावरती, मंगळ ग्रहावरती. नजीकच्या भविष्यामध्ये हे पॉसिबल असणार आहे की माणसानं तिथं शेती करणं चालू केलेलं असणार आहे. तिथला प्रत्येक दिवस जो आहे तर तो वेगळा आहे, एक रोमांचक असणार आहे. तिथला दिवस, रात्र, तापमान, तिथले वातावरण, ह्या सगळ्या गोष्टी कशा असणार आहे आजच्या या छोट्याशा व्हिडिओमधून आपण समजून घेणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचं की मंगळ ग्रहावरती मातीच नाही म्हणताय, मग मातीच नाही तर पिकं कशी उगवतील? देवानं आपल्याला सगळ्यात मोठी गोष्ट दिलेली आहे पोट. मग हे पोट भरायसाठीच तर सगळे काम करताय. आणि जर माणसाला जर 2-3 दिवस खायला नसलं तर तो कसा जगू शकेल? तर मग मंगळ ग्रहावरती जर जगायचं असेल, मानवाला जर कुठेही जगायचं असेल, मोठं व्हायचं असेल, वाढायचं असेल, त्या ग्रहावरती पॉप्युलेशन वगैरे वाढायचं असेल, तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय? पोटाचा विचार आहे. जर तिथं मातीचं नाही तर मग पिकं कशी उमगतील? सूर्यप्रकाश तिथं कमी आहे, मग फोटोसिंथेसिस कसं होईल? तिथं पाणी कुठं आहे? पाणी तर नाही आहे तिथं. ऑक्सिजनशिवाय रोपं जगणार कशी? आणि इलॉन मस्कनं शेतीसाठी तिथं डायरेक्टली काय प्लॅन केलेला आहे हे आजच्या व्हिडिओचं आपण काय करणार आहोत माध्यमातून समजून घेणार आहोत. तर अगोदर आपण मंगळ ग्रहाची ओळख करून घेऊया. हा लाल बुंद ऑरेंज कलरचा हा काय आहे? ग्रह आहे. याचं तापमान जे आहे ना तर ते तापमान असतं पहा 60 डिग्री सेल्सिअस, -60 डिग्री सेल्सिअस ते -120 डिग्री सेल्सिअस. म्हणजे हे 60 डिग्री सेल्सिअस जे आहे ना तर हे असतं तिथं समरमधलं, म्हणजे उन्हाळ्यातलं तापमान तिथं 60 डिग्री असतं आणि नंतर मग 120 डिग्रीपर्यंत जातं. आपलं हवामान जे आहे तर यामध्ये कार्बन डायऑक्साईड आहे पण ऑक्सिजनचंही लेवल खूप चांगलं आहे. मंगळ ग्रहावरती 95% कार्बन डायऑक्साईड आहे आणि 5%मध्ये इतर वायू वगैरे आहेत. ठीक आहे, म्हणजे ऑक्सिजन तिथं जवळपास नाही आहे. गुरुत्वाकर्षण पृथ्वीपेक्षा 38% कमी आहे. गुरुत्वाकर्षण कमी आहे म्हणजे आपलं वजन जर सध्या समजा माझं वजन जर 100 किलो पृथ्वीवर असेल तर तिथं गेल्यानंतर माझं वजन 38% कमी असणार आहे. आणि आपल्या ग्रहाचं, आपल्या पृथ्वीचं जे काय म्हणता येईल ग्रॅव्हिटेशनल फोर्स जो आहे ना तो 9.8 समथिंग आहे ना, तर तो एक्झॅक्टली ॲक्युरेट आहे असं म्हटलं जातं. ॲस्ट्रॉनॉट नील डिग्रेस होम कसं काहीतरी नाव आहे त्यांचं, मी त्यांचा एका व्हिडिओमध्ये ऐकलं होतं. ते सांगतात की जर समजा पृथ्वीचं हे जे गुरुत्वाकर्षण शक्ती आहे एक पॉईंटनी जरी कमी झाली ना किंवा एक पॉईंटने जर वाढली ना, एक पॉईंटने जर वाढली ना तर ही एवढी जी पृथ्वी आहे आपल्या एका टेनिस बॉलच्या साईजची शेपची होऊन जाईल. कारण ती तो तेवढा जो फोर्स आहे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना तर तो आतमध्ये उडून घेईल. आणि मग जो ब्लॅक होल असतो ना तर त्या ब्लॅक होलची जी ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे ना तर तो किती पॉवरफुल असेल.
तर गुरुत्वाकर्षण जे आहे ना तर ते 38% तिथं काय आहे, कमी आहे. आणि माती तिथे काय आहे, रेगॉलिथ माती आहे, जी शेतीसाठी उपयुक्त नाही आहे. आपल्याकडे असतं ना मुरुम आणि खडक, मुरुमात आणि खडकात आपण पेरणी करतो का कधी? नाही करत. तर मग तिथली माती जी आहे ना तर ती असा मुरुमाचा कलर देखील असाच असतो, ब्राऊन कलरचा, तर तीच माती आहे आणि रेगॉलिथ माती तिला म्हटलं जातं. आणि त्याच्यामध्ये काय होत नाही की पिकं जे आहे तर ते बिलकुलही पिकू शकत नाही. मग आता पहिला प्रश्न आहे की शेती शक्य आहे का? तर याचं उत्तर आहे हो, शेती शक्य आहे. पण कशी? तिथं कंट्रोल्ड एन्व्हायरमेंटमध्ये ही शेती करावी लागणार आहे. जसं आपण आता बैलगाडी घेऊन शेतीची कामं करतो किंवा बैल झोपून नंतर मग पेरणी वगैरे करत असतो, तसं तिथं करणं अशक्य आहे, कारण तिथे वातावरणामध्ये ऑक्सिजनच नाही आहे. मग तिथं कंट्रोल्ड एन्व्हायरमेंट करावं लागेल. पहिला धागा सापडला कंट्रोल एन्व्हायरमेंट. मग आता ते कसं करणार पुढं पाहू. नंतर AI आणि रोबोटिक्सचा वापर करून तिथं शेती होणार आहे. AI आता किती ॲडव्हान्स झालेला आहे मलाही सांगायची गरज नाही, रोबोटिक्स पण किती ॲडव्हान्स आहे हे सांगायची गरज नाही. तर परग्रहावरती AI आणि रोबोटिक्सचा वापर करून शेती शक्य आहे. टेरियम सारखा बायोडोम हा काय आहे की आवश्यक आहे. आता बायोडोम म्हणजे काय आपण ते पण बघणार आहोत. मंगळ ग्रहावरती शेती जर करायची असेल ना तर एलॉन मस्कनं सांगितलेलं आहे की आपल्याला तिथं एअर टाईट डोम पहिले अगोदर काय करावं लागणार आहे, बनवावं लागणार आहे. त्याचं तापमान जे आहे ना तर ते नियंत्रित असणार आहे. आता मंगळ ग्रहावरती -60 ते 120 डिग्री सेल्सिअस आहे, -120 डिग्री सेल्सिअस एवढ्या तापमानामध्ये माणसाचे हाडंसुद्धा काय होतील की गारठून जातील. मग त्याला कंट्रोल करण्यासाठी सूर्यप्रकाश पण लागणार आहे. पण सूर्यप्रकाशाचं पुढं आहे, अगोदर अशा पद्धतीचा काय की एक डोम उभारला जाईल. कदाचित तो पारदर्शी ग्लासपासून असू शकतो किंवा काही असं पॉलिकार्बोनेट असेल की ज्याच्यामध्ये सगळी जी एअर आहे ती कंट्रोल केल्या जाऊ शकते. तर अशा पद्धतीचे डोम मोठमोठाले 5-5 6-6 8-8 10-10 किलोमीटरपर्यंत, सुरुवातीला तेवढं शक्य नाही पण साधारणतः 1-1 2-2 किलोमीटरपर्यंत एवढे डोम जर उभारले आणि तिथलं जर वातावरण जर कंट्रोल केलं तर हवेमध्ये काय म्हणता येईल की ऑक्सिजनचं प्रमाण वाढवलं तर तिथे माणसं सर्व्हाइव्ह करू शकतील. ही पहिली कंडिशन आहे. नंतर आता तिथं <clears throat> खाणार काय, बरोबर? तर खाण्यासाठी हायड्रोफोनिक्स आणि एरोफोनिक्स म्हणजे मातीशिवाय शेती शक्य आहे. सध्या हायड्रोफोनिक ही जी पद्धत आहे तर ही सगळ्यांना माहिती आहे. हायड्रोफोनिक म्हणजे काय की यामध्ये फक्त पाण्याच्या यावरती म्हणजे पाण्यावरतीच फक्त काय केले जातात की रोपं जे आहेत तर ते वाढवले जातात. हायड्रोफोनिक चारा जर तुम्ही याच्यावरती गुगलवरती किंवा यूट्यूबवरती जर सर्च केला ना तर तुम्हाला दिसेल हायड्रोफोनिक चारा कसा असतो, राईट. आपण नवरात्रामध्ये ते गव्हाचे दाणे लावतो, राईट. तर त्याला माती न टाकता जर समजा तुम्ही अंकुर आलेले जरी तसे ठेवले आणि ते कंट्रोल्ड एन्व्हायरमेंटमध्ये ठेवले तर ते सगळे झाडं जे आहेत म्हणजे ते रोपं जे आहेत तर ते जगायला सुरुवात होतात, तर त्याला हायड्रोफोनिक म्हणतात.
हा झाला खाण्याचा प्रश्न मिटला. नंतर आहे सूर्यप्रकाश कुठून आणणार? मग तिथे glow light, LED glow light, इतके फ्लड लाईट सारखे की ते खूप हाय कॉन्ट्रास्टची लाईट जे आहे तर ते प्रकाशित करतील आणि तिथलं एन्व्हायरमेंट जे आहे ते मायनस डिग्री 60चं आहे ना, तर ते राहण्यालायक 10 ते 20 डिग्री सेल्सिअसपर्यंत येऊ शकतं आणि सूर्यप्रकाशही मिळेल. सूर्यप्रकाश मिळाला म्हणजे तिथे काय होईल की फोटोसिंथेसिसही होईल आणि वातावरणामध्ये काय होईल की गरमसुद्धा वातावरण राहील. तर सूर्यप्रकाशाऐवजी LED glow light तिथे वापरल्या जातील. नंतर मग वॉटर एक्स्ट्रॅक्शन. आता मंगळ ग्रहाच्या सरफेसवरती पाणी नाही आहे, पण मंगळ ग्रहाच्या आतमध्ये जवळपास 30 किलोमीटरवरती, खाली 30 किलोमीटरमध्ये बर्फाचे काय आहेत की लेअर आहेत आणि मग ते आता नासा आणि इस्रोकडून काय आहे की त्या लेअरमधून पाणी जे आहे तर ते वितळून काढण्याची प्रोसेस चालू आहे. जर ते पाणी मिळालं तर पाणी एक्स्ट्रॅक्ट करून म्हणजे बर्फाचं पाणी तयार करून माणसं तिथं काय करू शकतात, पाणी वापरू शकतात आणि पाणी मिळालं माणसाची तहान भागेल आणि नंतर मग या रोपट्यांसाठी देखील पाणी उपयुक्त होऊ शकतं. अशा पद्धतीची एलॉन मस्कची आहे. Then आहे वेस्ट रिसायकलिंग आणि खत तयार करणं. आता तिथे गेल्यानंतर भरपूर वेस्ट मटेरियल पण तयार होणार आहे, तर त्याचं काहीतरी मॅनेजमेंट असायला पाहिजे. तर त्याचं मॅनेजमेंट देखील एलॉन मस्कनी आणि या बाकीच्या ज्या स्पेस एजन्सी ज्या आहेत तर त्या करत आहेत. हा बघा, हा जो आर्टिफिशियल सन जो चायनाने जो एक प्रोजेक्ट केलेला आहे ना, तर तो काही ना काही अंशी हा या मार्सवरती जाण्याच्या या तयारीतला एक अंश आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अशा पद्धतीने सूर्य जो आहे तर तो तिथं आर्टिफिशियल तयार केला जाणार आहे या डोममध्ये आणि तिथलं वातावरण जे आहे तर ते कंट्रोल केलं जाणार आहे. अशा पद्धतीने हे बर्फाचं पाणी जे आहे तर ते एक्स्ट्रॅक्ट करून काढलं जाणार आहे आणि ते वेस्ट मटेरियल जे आहे तर ते रियूज करण्यासाठी, म्हणजे एकदा वापरलेलं पाणी जे आहे तर त्याला परत परत रियूज करता आलं पाहिजे, कारण की पाणी खूप कमी आहे. आता यासाठी इस्रो आणि नासा काय करत आहे, नासा आणि इस्रो यामध्ये काय करत आहेत की वेगी प्रोजेक्टवरती काम करत आहेत. म्हणजे त्यांनी आपल्या पृथ्वीवरून अंतराळामध्ये स्पेसमध्ये काय केलेलं आहे की त्यांनी रोपं वाढवलेली आहेत आणि त्या रोपांचं काय केलेलं आहे, त्या रोपापासून सॅलड देखील बनवलेलं आहे. व्हेजी प्रोडक्ट किंवा व्हेजी प्रोजेक्ट जे आहे ना तर हे त्यांनी सक्सेसफुली केलेलं आहे. इस्रोने पहा मंगळयान 2साठी देखील प्रयोग सुरू केलेला आहे. त्याच पद्धतीने स्पेसएक्स, इलॉन मस्कची, ब्लू ओरिजिन, जेफ बेझोसची यांनी पण काय केलेलं आहे, पुढाकार घेतलेला आहे. आता सर्वात मोठं आव्हान तिथलं जे आहे ना तर ते माती आणि बॅक्टेरिया. मंगळाची जी माती जी आहे ना तर ती बिना सूक्ष्मजीवांची आहे, रेगॉलिथ माती आहे अशा पद्धतीची, फक्त धूळ माती, आपला जो मुरम असतो बस तशी माती आहे, त्याच्यामध्ये कसलाही सूक्ष्मजीव नाही आहे. मग सूक्ष्मजीव नाही म्हणजे तिथे खत काय होणार नाही, तयार होणार नाही, डिकम्पोजिशन होणार नाही. डिकम्पोजिशन होणं फार गरजेचं आहे. जर समजा एखादा बॉडी आहे तर ती जर समजा म्हणजे माणूस मेल्यानंतर ती डेड बॉडी कशी डिकम्पोज होते, म्हणजे माती तिचं काय होतं की निघून जातं ते, राईट. तर तशी बॉडी जी आहे ना तर ती तिथं होणार नाही, कारण तिथं बॅक्टेरिया आणि जे सूक्ष्मजीव आहे तर नाही आहे. आणि ते इकोसिस्टमसाठी फार इम्पॉर्टंट आहे. बिना सूक्ष्मजीवांच्या काय होत नाही आहे, ते इकोसिस्टम चालत नाही. तर सूक्ष्मजीव कसे आणावे यासाठी सुद्धा देखील तिथं काय आहे की काहीतरी प्रयोग चालू आहेत. मार्शियन नावाचा एक चित्रपट आहे, यामध्ये देखील अतिशय चांगला हा चित्रपट आहे. मी तुम्हाला रेकमेंड करेल की मंगळ ग्रहावरती कशा पद्धतीने आयुष्य माणूस जगू शकतो, हा एक चित्रपट आहे. नासाची एक टीम आहे बेसिकली, ती जाते तिथे आणि तिथे ते टेंट वगैरे लावतात, टेंट म्हणजे आपल्या भाषेत, पण तिथे ते त्यांचं सेटअप करतात आणि तिथे एक वादळ येतं. मग त्या वादळामध्ये त्यांना कळतं की आपल्याला आता निघावं लागणार आहे. मग त्या वादळामध्ये हा जो ॲस्ट्रॉनॉट असतो हा तिथेच राहतो आणि त्या काय म्हणतात त्या यानातून त्यांना वापस यावं लागत असतं. तर मग बाकीच्यांना असं वाटतं की तो आता कदाचित वाचू शकणार नाही, मग ते वापस येतात, पृथ्वीकडे वापस यायला निघतात. आता त्यांना मंगळावरून पृथ्वीकडे यायला कमीत कमी 4.5, 5, 6 महिने लागत असतात, पण 4.5, 5, 6 महिने हा तिथे थांबतो आणि नासाचा तिथे पुढच्या वर्षी म्हणजे मंगळ ग्रहाच्या दृष्टीने पुढच्या वर्षी 32,000 किलोमीटरवरती दुसरा प्रोजेक्टची लॉन्चिंग केलेली असते. तर याचा उद्देश तोच असतो की तो तिथला जो सेटअप त्यांनी टेम्पररी लावला होता तो घेऊन आणि तिथले काही रोवर वगैरे असतात तर तो 32,000 किलोमीटरपर्यंत ट्रॅव्हल करतो. आणि मग जे हबल टेलिस्कोप वगैरे लावलेले आहेत नासाने, तर ते काय करतात की बघतात की मार्सवरून आपण ज्या गोष्टी ठेवलेल्या होत्या तर त्या हालचाल करतायत, मूव्ह होत आहेत. तर मग त्यांना कळतं की हा जो आपला जो ॲस्ट्रॉनॉट होता तो तर जिवंत आहे. मीनवाईल तो काय करतो की मंगळ ग्रहावरती माती जमा करतो आणि स्वतःचं काय म्हणता येईल मलमूत्रापासून तो तिथे काय करतो की शेती तयार करतो आणि तिथे तो बटाट्यांची झाडं लावतो आणि जवळपास 3-4 महिने तो काय करतो तिथं तो सर्व्हाइव्ह करतो आणि मग नासासोबत त्याचं कम्युनिकेशन होतं. मीनवाईल मंगळ ग्रहाहून इथे यायला 6 महिने लागतात. मग त्या यानाला परत मेसेज जातो की तुम्ही आता काय करा, वापस जा, आपला ॲस्ट्रॉनॉट जिवंत आहे. आणि मग ते त्या पद्धतीने वापस जातात आणि मग त्याला काय करतात, वाचवतात. तर खूप अतिशय मार्शियन खूप चांगला चित्रपट आहे. जर तुम्हाला क्युरिओसिटी असेल तर तुम्ही तो नक्की पहा.
आता मार्शियन चित्रपटामध्ये काय दाखवलं होतं की मलमूत्र वापरून तो बटाट्याची शेती करतो, हवा, पाणी, ओलावा सगळं नियंत्रित करतो. आणि भविष्यातील शेतकरी कोण कोण असणार आहे? AI robot शेतकरी असणार आहे, AI नियंत्रित शेतकरी असणार आहे. अंतराळवीर जे असणार आहे ना, तर ते बायोडोममध्ये काय करणार आहे? पिकांची देखभाल करणार आहे. म्हणजे हे काय असणार आहे? हे मॉडर्न शेतकरी असणार आहे. बायोलॉजिस्ट, इंजिनियर आणि फार्मर हे काय असणार आहे? हे मॉडर्न शेतकरी असणार आहे, नवीन युगातले शेतकरी असणार आहे. हे अशा पद्धतीचं काय असणार आहे? हा AI powered robot असणार आहे. हा तिथे काय करेल की जे काही शेतीची जी कामं आहेत ना, तर ते हे करत असतील. ठीक आहे. आपण काय शिकलो की मंगळ ग्रहावर शेती शक्य आहे, पण सायंटिफिक तयारी आपली आत्तापर्यंत सुरू झालेली नाही आहे किंवा जशी पाहिजे तशी नाही, पण नजीकच्या भविष्यात हे लवकर होणार आहे. हायड्रोफोनिक, AI, light सिस्टीमचा उपयोग करून आपण तिथं राहण्यायोग्य वातावरण नक्कीच तयार करू शकतो. फक्त पृथ्वीच नाही तर शेतीसाठीही आपण नवीन ग्रह नक्कीच नजीकच्या भविष्यात शोधणार आहोत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. And I'll see soon in the next video. Till then, bye.